Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड आणि सुंदर असा माझ्या तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत की तुम्ही कधी ऐकलेला नाही असा अभंग खूप गोड आहे भावार्थ त्याच्यामध्ये. माझे जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात की बाबा रे, मानव जन्म मिळाला आहे ना, तर चारीधाम करण्याच्या पाठीमागं पडू नकोस, कारण चारीधाम करायला तुला खूप सारा पैसा खर्च करावा लागणार आहे. तर तुला सगळ्या तीर्थांचं फळ तुला घ्यायचं मिळवायचं असेल ना, सगळ्या तीर्थाचं पुण्य तुम्हाला प्राप्त करायचं असेल ना, तर एक वेळा माझ्या चंद्रभागेला डोळ्यांनी बघा. एक वेळा, एक वेळा चंद्रभागेला बघा डोळ्यांनी. आणि माझी पंढरी, वैकुंठ पंढरी तुम्ही डोळ्यांनी पाहिली ना, तर तुमच्याकडून कळत नकळत जी पापे झालेली आहेत ना, ती पापे जळून जातात, पळून जातात महाराज. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. कितीही मोठं पाप असलं ना महाराज, तरी ते जळून भस्म होतं महाराज माझ्या पंढरीला पाहिल्यानंतर. आणि तुम्हाला वाटत असेल की हा ठीक आहे तुकाराम महाराज हे, परंतु आम्हाला सगळ्या संतांचं दर्शन करायचं आहे, सगळ्या संतांना भेटायचं आहे, तर मग काय करू? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, बाबा रे, तुम्हाला सगळ्या संतांची भेट घ्यायची आहे ना, तर माझ्या पुंडलिकाला एकदा दृष्टीनं बघा. मग एकदा का माझ्या पुंडलिकाला दृष्टीनं तुम्ही पाहिलं ना, तर तुम्हाला सगळ्या संतांच्या दर्शनाचं पुण्य प्राप्त होईल. आणि याच्या पुढे जाऊन माझे तुकाराम महाराज सांगतात की मानव जन्म 84 लक्ष योनीमध्ये एकदाच आहे, आणि जर तुम्हाला जन्ममरण जन्ममरण जर चुकवायचं असेल ना माऊली, तर माझ्या पांडुरंग परमात्म्याला एकदा पंढरीला जाऊन तुमच्या डोळ्यांनी बघा. मग तुमच्या जन्माचं सार्थक करायचं असल, जन्म मरण चुकून तुम्हाला भगवंताच्या निजधामाची प्राप्ती करायची असल, तुमच्या जन्माचं सार्थक करायचं असल, तर एकदा माझ्या पांडुरंगाला जाऊन तुमच्या डोळ्यांनी बघा. असा खूप गोड भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया.
अवघीच तीर्थे घडली एक वेळा, अवघीच तीर्थे घडली एक वेळा. चंद्रभागा डोळा देखलिया, चंद्रभागा डोळा देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरी. वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरी. अवघिया संता एक वेळा भेटी, अवघिया संता एक वेळा भेटी. पुंडलिका दृष्टी देखलिया, पुंडलिका दृष्टी देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरी. वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरी. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक. विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरा. वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरा, अवघीच पापे गेली दिगंतरा. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.